कला आणि सांस्कृतिक नगरी अशी करवीर नगरीची ओळख आहे. ही ओळख नव्या पिढीमध्ये जोपासली जावी, या क्षेत्राविषयी त्यांच्या मनात आवड निर्माण व्हावी आणि एकूणच कला सांस्कृतिक क्षेत्राला चालना देण्यासाठी सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांच्याकडून Kolhapur centre of art and कल्चरची घोषणा आज पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली. या सेंटरच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच मर्दानी खेळांची जोपासना केली जाणार आहे.
खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम आयोजित केले जातात, तर Channel B कडूनही अनेक कार्यक्रम सादर होतात. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून सौभाग्यवती वैष्णवी पृथ्वीराज mahadik यांच्या वतीनं Kolhapur centre of art and कल्चरची स्थापना करण्यात आली आहे. या संबंधीची घोषणा आज सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी पत्रकार परिषदेत केली.
Kolhapur centre of art and culture हे बी चॅनलचा एक भाग आहे आणि ह्यावर्षी वैशिष्ट्य म्हणजे जे झिम्मा फुगडीचं आयोजन केलेलं आहे bhageerathee महिला संस्थांनी, त्यात आम्ही 25 महिलांना तयार केलं आहे लेझिमसाठी, आपल्या संस्कृतीला प्रमोट करण्यासाठी. तर नक्कीच सगळ्यांनी सहभागी व्हा.
या सेंटरच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रमांसह मर्दानी खेळांना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून या सेंटरच्या वतीनं 25 युवती महिलांचा सहभाग असणारं लेझिम पथक तयार करण्यात आलंय. सेंटरच्या वतीनं श्रीधर फडके यांचं गीत रामायण, महेश काळे यांची स्वरसंध्या गीतांचा कार्यक्रम, योग दिन, गर्भसंस्कार शिबिर, टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्स्पो यासह अन्य विविध कार्यक्रम राबवले आहेत. या पथकाचं सादरीकरण 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या झिम्मा फुगडी स्पर्धेत केलं जाईल. लेझिमसह मर्दानी खेळ, तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी यांच्या प्रशिक्षणासाठी आणि महिलांसाठी स्वसंरक्षण शिबिरं सेंटरच्या वतीनं आयोजित केली जाणार आहेत, असं सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik उपस्थित होत्या.